Jalna येथे इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या पहिल्याच दिवशी उघडकीस आलेल्या कॉपी प्रकरणावर शिक्षण विभागाने कठोर भूमिका घेतली असून आणखी दोन शिक्षकांना निलंबित करण्यात आले आहे. यामुळे निलंबित शिक्षकांची एकूण संख्या आता सहावर पोहोचली आहे. अंबड तालुक्यातील शहागड, गोंदी, रोहिलागड तसेच बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथील परीक्षा केंद्रावर भरारी पथकाने अचानक भेट दिली असता विद्यार्थ्यांकडे कॉपी आढळून आल्याचे निदर्शनास आले. संबंधित विद्यार्थ्यांवर बोर्डाच्या नियमानुसार तत्काळ कारवाई करत रेस्टिकेशन करण्यात आले. मात्र या प्रकरणात परीक्षा कामात हलगर्जीपणा झाल्याचे स्पष्ट होताच प्रशासनाने थेट जबाबदार शिक्षकांवर गदा आणली. छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय, अंकुशनगर येथील सहशिक्षक भालेराव RK आणि वाघ PB यांच्यासह संबंधित केंद्रावरील दोन महिला शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी संस्थांना बजावले आहेत. महाराष्ट्र विद्यापीठ मंडळ परीक्षा गैरप्रकार प्रतिबंधक कायदा 1982 तसेच माध्यमिक शाळा संहितेतील नियम अंतर्गत प्रथमदर्शनी नियमभंग झाल्याचे तहसीलदारांच्या अहवालातून स्पष्ट झाले. त्यामुळे महाराष्ट्र खासगी शाळा कर्मचारी सेवेच्या अटी नियमावली 1980 मधील नियम 33 ते 36 नुसार संस्थांनी तात्काळ निलंबनाची कार्यवाही करून अहवाल सादर करावा, असे कडक आदेश देण्यात आले आहेत. परीक्षेच्या पवित्रतेला तडा देणाऱ्या कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, असा स्पष्ट संदेश प्रशासनाने दिला आहे. बोर्ड परीक्षेच्या पहिल्याच दिवशी उघड झालेल्या या प्रकारामुळे शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पुढील काळात आणखी कारवाईची शक्यता नाकारता येत नाही.